आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Sagar Waghamre sir.
तर कवितेचं नाव आहे भाऊ माझा बाप झाला. ओळखलत का देवा मला, स्वप्नात आला होतास माझ्या. ओळखलत का देवा मला, स्वप्नात आला होतास माझ्या. माझ्या भावाच्या पाठीवर जखमा देऊन गेलास ताज्या. माझ्या भावाच्या पाठीवर जखमा देऊन गेलास ताज्या. घरात आहे मोठा तू, घरात आहे मोठा तू, कर्तव्याचं ओझं उचलून घे. बांधून सगळ्या भावनांना नात्यांना मात्र जपून घे. बांधून सगळ्या भावनांना नात्यांना मात्र जपून घे. आई बाप थकले आहेत, आई बाप थकले आहेत, बहीण भाऊ लहान आहेत. आई बाप थकले आहेत, बहीण भाऊ लहान आहेत. आता घराकडे लक्ष दे, आता घराकडे लक्ष दे. तू तुझ्या भावनांना मात्र जाळू नका, तू तुझ्या भावनांना मात्र जाळू नका. काबाड कष्ट करत राहिला, काबाड कष्ट करत राहिलास, घरच्यांसाठी तू मरत राहिलास. घाम घाम गाळून तू पगार घेतलास, महिना अखेरीस मात्र तू मोकळा हात वर केलास. महिना अखेरीस मात्र तू मोकळा हात वर केला. माझ्या भावाने माझ्यावर एवढे प्रेम केले, माझ्या भावाने माझ्यावर एवढे प्रेम केले की त्याच्या प्रेमाने हातही भाजू लागतात. त्याच्या कष्टाच्या भाकरीच्या घासाने आता आगीलाही चटके बसू लागतात, आता आगीलाही चटके बसू लागतात. मान पान त्याला कळतच नाही, मान पान त्याला कळतच नाही. डोळ्यात पाणी आणून तो कधी रडलाच नाही. नेहमी हसू ठेवायचा चेहऱ्यावर, नेहमी हसू ठेवायचा चेहऱ्यावर, पण त्याच्या हसण्यामागचं दुःख कधी कोणाला कळलंच नाही, पण त्याच्या हसण्यामागचं दुःख कधी कोणाला कळलंच नाही. आई म्हणायची काळजी घे, आई म्हणायची काळजी घे, बाप म्हणायचा बिडी दे. आई म्हणायची काळजी घे, बाप म्हणायचा बिडी दे. बायका पोरं नवीन कपड्यात नटू लागली, बायका पोरं नवीन कपड्यात नटू लागली, पण भावाच्या फाटक्या बनियनीतून पाठीला पैशाची छिद्र पडू लागली, त्याच्या पाठीला पैशाची छिद्र पडू लागली. शेवटच्या ओळी, कर्तव्याच्या ओझ्याने भाऊ माझा बाप झाला, कर्तव्याच्या ओझ्याने भाऊ माझा बाप झाला, पण त्याच्या मनात दुःख करत होते क्षणाक्षणा. शेवटी जळून गेला लाकडावर, शेवटी जळून गेला लाकडावर, पण त्याने मोडू दिला नाही जपलेला संसाराचा कणाकणा, पण त्याने मोडू दिला नाही जपलेला संसाराचा कणाकणा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.